ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगराव तलावातील पाण्याचे राजे वीरेंद्रसिंह घाटगे यांनी केले जलपूजन. गाळ काढणीमुळे जलसिंचन क्षमता वाढल्याने नागरिकांत समाधान. 125 वर्षापूर्वी छत्रपती शाहू महाराजांच्या कार्यकाळात पिराजीराव घाटगे यांनी बांधलेला ऐतिहासिक जयसिंगराव तलाव यावर्षी झालेल्या पावसामुळे पूर्ण क्षमतेने भरून ओसंडून वाहू लागला आहे. कागल शहरवासियांच्या स्वच्छ आणि शुद्ध पिण्याच्या पाण्याची तहान भागवीत असलेल्या या तलावातील पिण्याचे विधिवत पूजन छत्रपती शाहू महाराज यांचे जनक घराण्याचे वंशज राजे वीरेंद्रसिंह घाटगे यांनी केलं. शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांच्या पाठपुराव्यातून 2 वर्षापूर्वी या तलावातील गाळ उपसा केला होता. त्यामुळे तलावातील पाण्याची जलसिंचन क्षमता वाढली आहे. आता हा तलाव पूर्ण क्षमतेनं भरल्यामुळे नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे.
यावेळी शाहू साखर कारखान्याचे संचालक सतीश पाटील, माजी उपनगराध्यक्ष आनंदा पसारे, संजय कदम, राज बँकेचे संचालक सुशांत कालेकर, प्रवीण कुराडे, माजी संचालक विजय बोंगाळे, राजेंद्र जाधव, विवेक कुलकर्णी, प्रमोद कदम, गजानन माने, संजय अतवाडकर, बाळासू नाईक, बाळू हेगडे, चेतन बगले, चेतन भगले, समीर नायकवडी, आनंदा भोपळे, पांडुरंग जाधव, संतोष मिसाळ, संतोष निंबाळकर, प्रदीप कोराणे, तानाजी ढेरे यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी नारायण सुतार, सोनाळे.